फेब्रुवारीचा दुसरा आठवडा सुरू झाला आहे. सकाळी दहा वाजल्यापासून ऊन तापायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे उन्हाळ्यात तुम्ही त्वचेची कशी काळजी घ्यावी, कारण उन्हाळ्याचे चारही महिने सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत ऊन अतिशय तीव्र आणि घातक असते. त्यामुळे काळपट होणे, त्वचेची चमक कमी होणे ह्यासारखे असंख्य प्रॉब्लेम्स समोर येतात. त्यामुळे गरज नसेल तर बाहेर पडू नका आणि बाहेर जाण्याची खूपच आवश्यकता असेल तर संपूर्ण काळजी घेऊन बाहेर जावे. ती काळजी कशी घेण्यात यावी या संपूर्ण व्हिडिओतून बघा.
उन्हाळ्यात बाहेर जाताना तुमचे शरीर संपूर्ण कपड्याने झाकलेले असावे. शरीराच्या कोणत्याही भागाला थेट ऊन लागणार नाही याची काळजी घ्यावी. फुल बाह्याचे शर्ट्स, कुर्तीज, पॅन्ट्स, सलवार घाला. तसंच डोळ्यांना गॉगल लावा आणि डोक्यावर स्कार्फ किंवा टोपी घाला. हेल्मेट वापरत असाल तर उत्तमच. हेल्मेटमुळे डोक्याचे आणि चेहऱ्याचेही रक्षण होत असल्याने कायदा पाळतानाच स्वतःची काळजी देखील घेता येते. उन्हाळ्यात डिहायड्रेशन होऊ नये याची काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे असते. त्यामुळे दिवसभरात कमीत कमी सात ते आठ ग्लास पाणी पिले पाहिजे. थंडावा मिळावा म्हणून आपण वारंवार चेहरा धुतो, परंतु काही पाणी, विशेषतः बोरवेलमधून सोडले जाणारे पाणी त्वचेसाठी थोडे कठीण असते. या पाण्यामुळे केवळ कोरडेपणा सारख्या समस्या उद्भवतच नाही तर त्वचेची चमकही कमी होऊ शकते. म्हणूनच तुमच्या त्वचेनुसार योग्य पाण्याचा वापर करणे महत्त्वाचे आहे. आपल्या शरीराचे काही भाग असे आहेत जे उघडे राहतात, ते डायरेक्ट सूर्याच्या संपर्कात येतात. अशा वेळी शरीराचे हे भाग सनस्क्रीनने झाकले जाऊ शकतात. तुमच्या त्वचेच्या प्रकारानुसार योग्य सनस्क्रीन निवडण्यासाठी डॉक्टरचा सल्ला घ्यावा.